नमस्कार, मी भूषण करंदीकर. आपण पाहताय कोकण नाऊ. कोकण नाऊच्या या विशेष मुलाखतीमध्ये मी आपलं स्वागत करतो. विधानसभा क्षेत्रामध्ये आपण फिरतोय आणि विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आपण नेमक्या तिथल्या घडामोडी काय घडतायत, तिथे नेमके कोणते उमेदवार सध्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत, त्यांचा प्रचार कसा सुरू आहे, सगळं जाणून घेतोय. आज आपण आलोय kudal विधानसभा मतदारसंघामध्ये आणि भाजपा महायुतीचे उमेदवार निलेशजी राणे सध्या आपल्यासोबत आहेत. आपण त्यांचं स्वागत करू. निलेशजी, स्वागत. नमस्कार. निलेशजी, सगळ्यात आधी हा प्रश्न की आपला मूळ स्वभाव असलेल्या शिवसेनेत आपण परत आलाय, काय भावना आहेत?
मी सुरुवातीपासूनच बोलतोय की ज्या पक्षामध्ये माझ्या राणे साहेबांची राजकीय सुरुवात झाली, ज्या चिन्हावर झाली, तेच चिन्ह मला निवडणूक लढण्यासाठी मिळालं. या गोष्टीचा आनंद आहे. आयुष्याची सेकंड इनिंग आहे आणि त्या सेकंड इनिंगमध्ये पहिलंच चिन्ह मला धनुष्यबाण मिळालं. हे हे पवित्र चिन्ह घेऊन मी मैदानात उतरलेलो आहे आणि खूप आनंद आहे की ह्या मला सगळे माझ्या नेत्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून मला ही तिकीट दिली, त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
खरं, शिवसेना म्हणजे एक आक्रमकपणा असतो, एक अंगार असतो आणि जोश असतो कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा. आपलाही स्वभाव तितकाच आक्रमक आहे आणि नितेशजी सुद्धा आता सध्या हिंदुत्वाचा अत्यंत प्रखरपणे पाठपुरावा करतात किंवा प्रचार करतायत. मात्र आपल्यामध्ये गेल्या महिन्याभरापासून थोडासा बदल झालाय का? थोडा स्वभाव सॉफ्ट झालाय का वाटतंय?
नाही, माझा माझा मूळ स्वभाव आक्रमक नाही. हे कोणीतरी ज्यांनी बनवलंय की मी आक्रमक आहे वगैरे, मी तसं आक्रमक वगैरे नाही. पण कोणाच्याही फॅमिलीबद्दल, आई वडिलांबद्दल जर आपण काही बोललात तर शांत माणूसही भडकू शकतो, म्हणजे कोणालाही राग येऊ शकतो आणि तो स्वाभाविक आहे.
बरोबर बरोबर आहे.
त्याच्यामध्ये स्वभावच आक्रमक लागतो अशातला भाग नाही. मी सर्वात घरात मला असं वाटतं सर्वात शांत स्वभाव कदाचित कदाचित माझा असेल, पण ते देवाने चेहरा असा दिलाय ना की तो रागीट वाटतो आणि तुम्ही किती रागात असलात तरी तुम्ही रागीट वाटणार नाही, पण ते मी वाटतो.
हो,
आता देवाने तसा चेहरा दिलाय, पण मला असं वाटतं मी आक्रमक आहे वगैरे असं मी काय समजत नाही. मी विषयांचा पाठलाग करतो. मला वेगवेगळ्या विषयांवर काम करायला आवडतं, कामात व्यस्त राहायला आवडतं. मी कोणाच्याच वाकड्यात जात नाही. तुम्ही मला इतक्या वर्षामध्ये आपण किती ओळखता मला माहीत नाही, पण मी कधीच समोरून कोणाच्या वाकड्यात जात नाही. मी कोणाच्या फॅमिलीबद्दल, कोणाच्या आई वडिलांबद्दल कधी काय बोलत नाही. आपण जसं मी पाळतो तसं समोरच्यानी पण मग पाळलं पाहिजे.
कळलं पाहिजे.
आणि जर समोरचा माणूस तसं करत नाही तर मग राग कोणालाही येऊ शकतो आणि तो व्यक्त कधी येऊ शकतो. तसं मी व्यक्त होतो, मी गप्प बसत नाही. पण आता निवडणुकीच्या धामधुमीमध्ये माझा अजेंडा हा डेव्हलपमेंटचा आहे. दहा वर्षामध्ये ह्या मतदारसंघात काय मिळालं नाही आणि मी काय देऊ शकतो ह्याचंच प्रेझेंटेशन मी गेले वर्षभर करतोय.
बरोबर. गेली दहा वर्ष जे आमदार आहेत वैभव नाईक, ते सांगतात की आम्ही ते खूप सारा निधी आणला, विशेषतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या काळात खूप निधी आणला, विकास कामं केली. किती विकास कामं झाली असं तुम्हाला वाटतं?
<clears throat> बघा, मुळातच जे माझ्यासमोर उमेदवार आहेत वैभव नाईक, हे यांना अर्थ हा विषय किती कळतो, फायनान्स हा किती विषय कळतो मला माहीत नाही. ते तुम्हाला फक्त कागद दाखवतात. महाराष्ट्र स्टेट बजेटमध्ये त्याची तरतूद लागते. मी कितीही तुम्हाला कागद दिली, किती गावागावामध्ये मी कागद माझ्या लेटर हेडवर सही करून दिली, जोपर्यंत बजेटमध्ये त्याचं ॲलोकेशन नसतं तोपर्यंत त्या कामानं काही अर्थ नसतो, त्या कागदाला काही अर्थ नसतो, ती रद्दी होते.
अर्थ नसतो. बरोबर.
ते जे काय करतायत, मी मागणी केली, मागणी म्हणजे ॲलोकेशन होत नाही, मागणी म्हणजे तरतूद होत नाही.
नाही.
मुळात आमचा तोच आक्षेप आहे की तुम्हाला दहा वर्ष तुम्हाला आमदारकी मिळून सुद्धा तुम्हाला तुमची आमदारकी कळलेली नाही.
हम्म.
एक आमदार काय करू शकतो, काय केलं पाहिजे हे आपल्याला अजूनपर्यंत कळलं नसल्यामुळे मतदारसंघ आज ओसाड पडायला लागला, दहा वर्ष रिकामा झाला. मुळात उद्धव ठाकरेंच्या वेळेला हेच सांगत होते की निधी सगळा करोनामध्ये वळवला आणि आपल्याला आठवत असेल उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, करोना आला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री गेले, करोना गेला, असाच तो काळ होता.
हम्म.
मग तुम्ही वेगळा निधी कुठून आणला? जो महाराष्ट्राचा बजेट होता तो ऑटोमॅटिकली करोनासाठी व्यवस्थेसाठी वळवत होते उद्धव ठाकरे.
बरोबर, बरोबर.
मग तुम्हाला काय स्पेशल निधी अलॉट केला होता का? मग तुम्ही दाखवा की कुठला जी आर दाखवा किंवा बजेटमध्ये असं हेड दाखवा की या हेड खाली मला मला बजेटची तरतूद झालेली आहे. खोटं आहे. आणि दहा वर्ष हे खोटं सातत्याने बोलत आले, ज्याला राज्याचं स्टेट बजेट कळत नाही. जे राज्यपाल अभिभाषण देतात त्या अभिभाषणाला कसा स्वतःच्या मतदारसंघासाठी आपण वळवू शकतो, कसं लक्ष केंद्रित नेत्यांचं करू शकतो, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांना आपल्या मतदारसंघाकडे लक्ष कसं वळवायचं असतं, हे कसं बसते, कौशल्य असतं, ते दहा वर्ष त्यांना दाखवता आलं नाही. म्हणून आमचा आक्षेप आहे की आपण फक्त राणेंना टार्गेट केलं, त्याच्या पलीकडे आपण काही अजेंडाच राबवला नाही. आजही तुम्ही निवडणुकीची त्यांची रणनीती बघा, फक्त राणे, दुसरा त्यांच्याकडे विषय नाही आणि आम्ही त्यांना रिप्लाय सुद्धा देत नाही.
बरोबर.
म्हणून तुम्हाला कदाचित वाटत असेल एक महिन्यापासून मी, कारण का मी साहेब दखल देण्यासारखं त्यांच्याकडे काय बोलायसारखंच नाहीये आणि त्याच त्याच टीका, त्याच त्याच सगळं आता लोकांनाही कंटाळा आलाय. आणि ते जेवढे टीका करतील, मी तुम्हाला शंभर टक्के म्हणतो, सांग शंभर टक्के सांगतो, मी काही ज्योतिष नाही, तज्ज्ञ नाही, पण मला विश्वास आहे ते जेवढे टीका करतील तेवढा आम्हाला फायदाच होणार.
नक्कीच. एकूणच आता आपण बघितलं, तुम्ही खासदार सुद्धा होतात, एक व्हिजन प्रत्येका नेत्याचं असतं. या मतदारसंघासाठी तुमचं व्हिजन काय? कारण हा पर्यटन दृष्ट्या सुद्धा एक चांगला मतदारसंघ ठरू शकतो. कोकणात निसर्गाचं सौंदर्य आहे, अनेक गोष्टींनी पर्यटन इकडे वाढू शकतं, इथे चांगल्या इंडस्ट्रीज येऊ शकतात. काय नेमकं व्हिजन आपलं आहे?
<clears throat> विजन आतापासून त्याची सुरुवात झालेली नाही. मी सातत्याने जवळपास वीस वर्ष या मतदारसंघात काम करतोय, या जिल्ह्यात काम करतोय. मालवण kudal मतदारसंघ हा असा एक मतदारसंघ आहे जिथे ऑटोमॅटिक टुरिस्ट येतात, वेगळं टुरिस्ट आणावं लागत नाही. इकडे ऑक्युपन्सी जर आपण कुडाळची आपलं सॉरी मालवणची बघितली तर ती ऑक्युपन्सी आपल्याला एक सत्तर ऐंशी टक्के ऑटोमॅटिक ऑक्युपन्सी आहे.
बरोबर.
kudal कारण का मधोमध हायवे गेला, हे एकमेव शहर राहिलं ज्याच्या वर ज्याच्या बाजूने ब्रिज गेलेलं नाही, ज्यांच्या मधून हायवे महामार्ग चाललाय, आजूबाजूला प्रॉपर्टी रेट वाढल्यामुळे ऑटोमॅटिक इकडे लोक वळायला लागली.
हम्म.
बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूमुळे लोक शोरूम उघडायला लागले, लोक इकडे आपले रेस्टॉरंट उघडायला लागले. ऑटोमॅटिक हे झालेला विषय आहे. त्याला एक बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरची जोड दिली तर हे दोन तालुके कुठल्या कुठे जाऊ शकतात स्वतःच्या ह्याच्यावर, म्हणजे वेगळं काय स्पेस सायन्स करावं लागणार नाही.
बरोबर.
आहे त्या सेटअपवरच जर तुम्ही चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकलात तर टुरिझम आता जे आहे त्याच्यापेक्षा कुठल्या दर्जाचा टुरिस्ट येतो. आपण जर वर्गीकरण केलं तर गोव्याला जो टुरिस्ट जातो तो एक वेगळा वर्ग आहे, जो लंडन दुबईला जातो तो एक वेगळा वर्ग आहे. असे वर्ग जर आपण केले तर एक चांगला इन्फ्रास्ट्रक्चर, एक चांगला टुरिस्ट, चांगलं पॅकेज घेऊन येणारा टुरिस्ट आपण इकडे देऊ शकतो. ते एका आमदाराचं काम असतं. ते आमचं विजन आहे की एक चांगल्या कॅटेगरीचा टुरिस्ट आता आहेत, पण त्याला पण एक वेगवेगळी कॅटेगरी असावी. आता ये ज्यांना यायचं ते येणारच आहे. टुरिझम झालं, तुम्हाला महामार्ग, तुम्हाला इंटरनल रोड, आपल्याकडे चार हजार मिलीमीटर सरासरी पाऊस पडतो कोकणामध्ये. तो पाऊस एवढा वर्षभरात पडतो की आमचे रस्ते सातत्याने खराब होतात. किती चांगले रस्ते करा, जिथे चार हजार मिलीमीटर पाऊस पडतो तिथे सरासरीचा जो तुम्हाला ॲव्हरेज सांगतो तिथे रस्ते खराब होतात. आम्हाला मेंटेनन्सचा पैसा खूप लागतो. आम्हाला गणपतीच्या अगोदर दुरुस्त करावे लागतात रस्ते, त्याच्यासाठी वेगळा फंड लागतो. तर मेंटेनन्ससाठी आम्हाला फार मोठं काम आहे, मेंटेनन्स केलं पाहिजे. अनेक वर्ष शेती शेती आणि शेती विषयाचे कोकणामध्ये जे विषय आहेत ते बदल झालेले नाही, तरतूद झालेली नाही. म्हणजे काय की जो तापमान, हवामान ह्याच्यावर आधारित काही निकष असतात, शेतीचे निकष कोकणामध्ये वर्षानुवर्ष बदललेच नाही, कोणाचं लक्षच नाही.
बरोबर.
उदाहरण मी तुम्हाला फक्त सांगतो, आंब्याला मोहर येतो फेब्रुवारीच्या आसपास,
आसपास, बरोबर.
शासनाचे निकष एप्रिल पासून आहेत. आता जर मोहर आमचा फेब्रुवारीमध्ये बिघडला तर नुकसान भरपाईची तरतूदच नाही, शेतकरी बिचारा हवालदिल होतो, त्याचं नुकसान होतं.
हम्म.
आता सह्याद्रीच्या पायथ्यापासून ते मासेमारीपर्यंत, मासेमारी म्हणजे मच्छीमारांचे त्याच्यात विषय वेगळे, बाहेरच्या बोटी येऊन त्यांचे मासे घेऊन चालले, तर त्याच्यावर काहीतरी गस्त पाहिजे.
होय.
गस्त केली की कोणाची बाहेरून येऊन आमच्या मच्छीमारांच्या त्यांच्या त्या राहणीमानावर किंवा त्यांच्या त्या मटेरियलवर कोण घेऊन जाणार नाही.
बरोबर.
जसं मी तुम्हाला हवामानाचं एक सांगितलं, शेतकरी, मी साहेब हाफ पॅन्ट घालून किंवा ट्रॅक पॅन्ट घालून जर मी शेतात गेलो, फक्त फोटो काढले म्हणजे शेती शेतकऱ्याला काही फरक पडत नाही. मी सभागृहात जाऊन त्यांच्यासाठी भांडलं पाहिजे, त्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे, त्यांच्यासाठी ते बँकेमध्ये अडकले असतील, पीक पाण्याचा खर्च असेल, केमिकलचा खर्च असेल, तो सगळा कसा इझिली उपलब्ध होईल हे आमदाराचं काम असतं. हा देणारा जो काही विषय, असे अनेक आहेत. मी स्वतःहून सांगितलं, मी माझ्या स्वखर्चातून एक कॅन्सर युनिट उभारणार, मी कसल्याही गव्हर्नमेंटचा पैसा वापरणार नाही. का? कारण का त्याच्या मागे पण काही तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे, कोकणामध्ये दमट हवा आहे, आपण खोबरं खातो जेवणामध्ये खूप, तर त्याच्यामुळे अल्सर, अल्सरातून कॅन्सर तयार व्हायची शक्यता असते, असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मी बोललो टाटा मेमोरियलला सगळ्यांचे उपचार शक्य नाही, तर एक फुल फ्लेजेड आपल्याकडे एक कॅन्सर युनिट यावं. U P S C M P S सीचे स्टुडंट इकडून कॅन्डिडेट म्हणून त्यांना इकडे प्रशिक्षण मिळावं. एक एम बी ए इन्स्टिट्यूट माझ्या मतदारसंघात यावी स्वखर्चातून. मी कधी गव्हर्नमेंटच्या पैशाला हात लावणार नाही, पण इन्फ्रास्ट्रक्चरला आहे तो गव्हर्नमेंटचा पैसा आणण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन. एक बेसिक आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या तर मग आपण प्लॅन बी कडे जाऊ शकतो.
बरोबर,
आणि kudal M I D C आपण बघितली, कुणा kudal M I D C पूर्णपणे बंद आहे, लोकांनी घरं बांधायला सुरुवात केली, ती इंडस्ट्रियल कॉर्पोरेशन, पण आतमध्ये घरं आहेत, कोणाचंही लक्ष नाही.
बंद आहे.
ती रिवाईव्ह करणं, आजारी कारखाने परत उभे करणं, बँकेकडे जोडून देणं, हे सगळं एक आमदाराचं काम असतं. ते सगळं घेऊन मला ह्या निवडणुकीत उतर मी उतरलोय.
खरंय. थोडक्यात असं की इथल्या संपूर्ण मतदारसंघातल्या तरुणांना असेल, नागरिकांना असेल, एक आश्वासक असं नेतृत्व तुमच्याकडून हवंय हे आम्हाला मतदारसंघामध्ये फिरताना जाणवलं. आपला नेमकं भर प्रचारामध्ये कशावर आहे? वन टू वन आपण भेटताय, सोशल मीडियावरती जास्त ऍक्टिव्ह आहात?
नाही, आता तसं नाही, मी वन टू वन वरच राहतो नेहमी. माझे माझी काम करायची पद्धत ही शेवटच्या माणसापर्यंत पोचायची असते.
बरोबर,
सोशल मीडिया सोशल मीडियाचं काम करत असतं. बघा लक्षात येईल का, किती आपण एक बबल तयार केलं ना तरी ग्रामीण भागातल्या माणसांना रोजच्या बातम्यांवर तसं काही त्यांना काही घेणं देणं नसतं.
फरक पडत नाही. बरोबर,
त्यांना त्यांचे विषय, माझा रस्ता, माझं साखव, माझं कुठेतरी शेड, माझं जनावर कुठेतरी दगावला, माझं कुठेतरी उपचार होत नाहीये, त्यांना त्या विषयावर घेणं देणं असतं.
जास्त, बरोबर
टीव्हीवर संजय राऊत वगैरे काय बोलतात त्यांना काही घेणं देणं नाही. ग्रामीण भागातले विषय खूप वेगळे आहेत, म्हणून आम्ही भर कशावर देतो की आपण ग्रामीण भागात जाऊन वन टू वन भेटलं किंवा रूट बसवला की तशा भेटीगाठी मी जास्त भर देतो.
बरोबर
सोशल मीडिया सोशल मीडियाचं काम करतं, पण आमचं असं आहे की रूटवर जाऊन खाली जाऊन काम करावं.
काम करा. बरोबर. आज एक महत्वाची गोष्ट अशी की सरकारकडून काही योजना आणल्या गेल्या, लाडकी बहीण असेल, अन्नपूर्णा असेल, वयोश्री असेल, या योजनांचे लाभार्थी भेटतात का? त्यांचा काय नेमका रिस्पॉन्स तुम्हाला मिळतोय?
मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचे आम्हाला लाभार्थी भेटतात. माता भगिनी फार खुश आहेत. आमच्याकडे जर लाभार्थ्यांची जर आपण संख्या बघितली, फक्त ह्या मतदारसंघाची बघितली, जवळपास साडे बेचाळीस हजार आहेत.
आणि त्या सगळ्या बिचाऱ्या मनापासून शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजित पवारांना मनापासून त्या आशीर्वाद देत आहेत आणि स्वतःहून सक्रिय होत आहेत प्रचारामध्ये. म्हणजे आम्हाला काय वेगळं सेटअप करून त्यांना काहीतरी सांगावं लागत नाही, तेच सांगतायत की हे सरकार राहिलं तरच आपल्याला हे पुढे मिळणार, दुसरे कोण आले तर हे काढून घेणार. पण वरच्यांना काहीतरी वेगळं वाटतंय. पण आता ग्रामीण भागातल्या पण महिला त्यांनाही कळायला लागलंय की आपल्याला हे दिलं कोणी, कोणामुळे हे टिकणार आणि हे वाढणार कोणामुळे, हे आता ग्रामीण भागातल्या महिलांना पण चांगलं कळतंय.
करेक्ट. दोन हजार चौदाला जो पराभव झाला तो आपल्या जिव्हारी लागला आणि त्याचा वचपा आपण यावेळेला काढणार का?
मी माझ्या भाषणामध्ये म्हणतोय की मी कोणाशी कोणाला हरवण्यासाठी ह्या निवडणुकीत उतरलेलो नाही. मला काहीतरी चांगलं करून दाखवायचं. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मी जेव्हा लहानपणी गॅलरीत बसून राणे साहेबांची, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांची, स्वर्गीय विलासराव देशमुखांची आणि सगळ्या स्टॉलवर्ड मोठमोठे स्वर्गीय आपले मनोहर जोशी साहेब होते, त्यांची मी भाषणं ऐकत ऐकत मोठा झालेला एक कार्यकर्ता आहे. मला वेड आहे त्या सभागृहाचं की ते सभागृह चांगल्यासाठी कसं वापरता येईल. आता ज्या काही आपण जे काही चर्चा हल्ली गॅलरीत बसून ऐकतो ते नळावरचे भांडणं वाटतात मला. एक वैचारिक एक ठेवण जी होती त्या विधिमंडळाला ती कुठेतरी मला असं वाटतं ती कुठेतरी कमी झाली आहे.
बरोबर,
<clears throat> नळावरची भांडणं करायला मला असं वाटतं ते सभागृहाचा वापर होतोय. सभापती साहेब, मला पण बोलायचं आहे, शिस्त नाही, मी पार्लमेंट पण बघितलेली आहे.
बरोबर,
हात वरती करून बोलायची संधी कोणाला नसते. जो रोस्टरवर असतो, ज्या यादीमध्ये असतो, एक महाराष्ट्राचं विधिमंडळ आहे ते, आणि महाराष्ट्राचं विधिमंडळ असल्यामुळे त्याला एक वेगळा रिस्पेक्ट आहे, दर्जा आहे. आपण कसं वागलं पाहिजे आतमध्ये गेल्यावर, काय बोललं पाहिजे आतमध्ये, ते पॉईंट ऑफ ऑर्डर पण असले तरी पॉईंट ऑफ ऑर्डर कुठले असावेत, हे सगळं आम्ही जेव्हा गॅलरीत बसून बघायचो तेव्हापासून मला असं वाटायचं ह्या सभागृहात जेव्हा कधी मी जर मी जाईल तर महाराष्ट्राला अभिमान वाटेल असं काम माझ्याकडून झालं पाहिजे, त्याच्यासाठी हे प्रयत्न आहे. साहेब, कोणालाही हरवायला ही निवडणूक मी लढवत नाही. मी दोन पराभव साहेब स्वतः बघितलेले आहेत, म्हणून मला पराभवाचं दुःख काय असतं ते मला माहिती आहे. म्हणून कोणाला हरवण्यासाठी नाही, एक जर मी काय चांगलं देऊ शकलो तर तो एक चांगलं द्यायचा एक प्रयत्न आहे, बाकी काही
खरंय. आपल्या कामाच्या जोरावर आपण मतं मागताय किंवा जे सरकारने आतापर्यंत कामं केली आहेत त्याच्या जोरावरती आपण मतं मागताय. कोकण म्हटलं की एक राणा संस्कृती इतके इतके वर्ष सगळीकडे चर्चली जायची, विशेषतः निवडणूक आल्या की, पण यावर्षी कोकणातलं वातावरण कमालीचं शांत आहे. का हा बदल घडलाय?
नाही. <clears throat> बघा, लक्षात घ्या, दोन हजार चौदा पर्यंत साहेब इकडे पालकमंत्री होते राणे साहेब. विरोधकांकडे तसा अजेंडा नव्हता, कामं सगळी होत होती.
होत होते.
महाराष्ट्राकडून जो डेव्हलपमेंट फंड यायचा होता तो सातत्याने मोठ्या प्रमाणात येत होता, पॅकेजेस मोठे मोठे येत होते.
आता त्याच्यामध्ये राणेंना हरवायचं कसं, तर त्यांना बदनाम केलं पाहिजे, त्यांना कुठेतरी अडकवलं पाहिजे, स्वतःहून राडे लावायचे आणि मग ते टाकायचे राणेंवर.
बरोबर.
आणि आमच्या राणे साहेबांचा स्वभाव कसं आहे, ते सरळ स्वभावाचे आहेत, ते त्यांना ह्यांचे छक्के पंजे माहीत नाहीत, ते कदाचित आमच्या पिढीला कळले म्हणून ह्या निवडणुकीत आम्ही त्यांना संधी दिली नाही.
बरोबर. कळले. बरोबर.
साहेबांना कसं ते सरळ असल्यामुळे ते सरळ बघत गेले की नाही नाही तो असा बोलतो तर मला त्याला उत्तर दिलं पाहिजे. पण त्यांना हे तेव्हा असं वाटलं नाही की हे आपण नाही, हे त्यांनी तयार केलेला अजेंडा आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये आमचा लॉस झाला. साडेसात वर्ष हे आमदार आणि इकडचे नेते सत्तेत होते, अडीच वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. जर राणा राडा राणे जर राडा करत होते तर मग आपले आपण केसेस उघडायला पाहिजे होत्या, आमच्यावर केसेस टाकून आम्हाला कुठेतरी अडकवायला पाहिजे होतं.
बरोबर.
पण उघडण्यासारख्या पण केसेस नाहीत आणि लावण्यासारख्या पण केसेस नसल्यामुळे साहेब लोकांना लक्षात आलं की हे आरोप जे तुम्ही त्यांच्यावर करत होतात ते तुम्ही सत्तेमध्ये आल्यावर तुम्ही आरोपच करत नाही.
नाही करत आहे.
जे जमिनीचे आरोप झाले, आम्ही पडलो, जमिनीचे आरोप बंद झाले. आमच्यावर राड्याचे आरोप झाले, आम्ही पडलो, राड्याचे आरोप बंद झाले. आता मधल्या काळामध्ये जर मी तुम्हाला जर तुमचं लक्ष वेधलं तर राजकोट किल्ल्यावर ज्या काही हे झालं, बी अँड सीच्या ऑफिसमध्ये हेच आमदार इकडचे जे उमेदवार आहेत माझ्यासमोरचे, ते दांडा घेऊन रॉड घेऊन त्यांनी पीडब्ल्यूडीचं ऑफिस फोडलं.
हो. फोडला.
आता हे शोभतं काय का आमदारांना? हे जर मी केलं असतं तर राणे राडा करतात, हे किती हॅमरिंग झालं असतं.
खरंय. बरोबर.
पण आम्ही कधी कोणाच्या मागे दांडा घेऊन गेलो नाही, गव्हर्नमेंटचा पैसा कधी वापरला नाही. हे सगळे जे उभे आहे ना साहेब, स्वतःच्या कर स्वतःच्या जीवावर आणि बँकेच्या कर्जावर हे सगळं आम्ही सेटअप उभं करतो, गव्हर्नमेंटचा एकही पैसा घेत नाही.
बरोबर.
पण त्यांना राणेंवर दुसरं बोलायसारखंच काही नाही.
काय नाही. बरोबर.
आता दहा वर्ष बोलून झाली, आता तुम्हाला लोक गावागावात कामं विचारतात की हो साहेब ठीक आहे राणे असे होते, पण तुम्ही दहा वर्षात काय केलं?
बरोबर.
म्हणूनही निवडणूक शांत आहे. त्यांनी सगळं प्रयत्न केले, आताही सहा सात दिवसामध्ये प्रयत्न करतील, कुठेतरी गाडी आडवं टाकायचा प्रयत्न करतील.
बरोबर.
त्यांना माहिती आहे की ह्यांच्याबरोबर जे काही सैन्य आहे ते ते जीवाभावाचं आहे, म्हणून ते कुठेतरी अडकवण्याचं.
बरोबर.
पण यावेळेस साहेब मी तुम्हाला खात्रीला सांगतो, आम्ही त्यांना संधी देणार नाही. आणि लोकांनी आता ठरवलेलं आहे की तुम्ही काही करू नका, ह्यांना उत्तर देखील देऊ नका, आम्ही तुम्हाला जिंकून देतो. लोकांनी सांगितलं असल्यामुळे आता ह्यांच्याशी भांडणं काय करण्याची गरज नाही,
जे काय उत्तर आहे ते मतपेटीतनं मतदार देईल.
मतपेटीतूनच होणार.
राणेंवर टीका केल्याशिवाय कुठल्याच निवडणुका पूर्ण होऊ शकत नाहीत कोकणातल्या, आणि कदाचित त्यासाठीच लगातार आता विरोधकांच्या सभा इथे होत आहेत. राणेसाहेबांनी इशारा सुद्धा दिलाय विरोधकांना, टीका करू नका, या सभा घ्या जा. टीका केली तर काय होईल याचे परिणाम राणेसाहेबांनी सांगितलेले आहेत. तुम्ही या इशाऱ्याकडे कसे बघता? तुम्ही त्यांना काही सांगणार का राणेसाहेबांना?
नाही, मी साहेबांना सांगण्यासारखं ते काय तसं फ्रीडम
<laughs>
तसं काय नाही, पण साहेबांचं तो एक, मी जसं बोललो, साहेब सरळ आहेत, ते आपलं सरळ आपलं बोलून निघून जातात. पण माझं म्हणणं उलटं आहे. माझं म्हणणं असं आहे की विरोधक येतील, आम्हाला शिव्या घालतील, आमच्यावर टीका करतील, त्याच्यातून आमची मतच वाढतील, कमी होणार नाहीत.
बरोबर.
कारण का आता लोकांना लक्षात आलंय की बाहेरून कोणी आला की तो राणेंना टार्गेट केल्याशिवाय जिल्ह्याच्या बाहेर जात नाही. तर टार्गेट करू द्या. माझं राणे साहेबांना उलटं म्हणणं आहे की उलटं अजून शिव्या घातल्या पाहिजे आपल्याला, अजून काहीतरी बोललं पाहिजे, ज्याच्याकरून लोकांना राग येईल की बघा राणे काय बोलत नाही पण ते समोरून आले की टीका करून जातात.
बोलताय.
आपण उलटं काही न बोलता आपण कामाच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात राहू, त्यांना उत्तर देत बसणं मला असं वाटतं हे आपलं आता काम नाही. कारण का ते रोज त्यांना दुसरी कामं नाहीत, आपल्याला शंभर कामं आहेत दिवसाला.
खरंय
म्हणून राणेसाहेब राणेसाहेबांच्या भूमिकेमध्ये कदाचित त्यांना जे वाटलं ते ते बोलले, पण माझं म्हणणं आहे विरोधक आले, आमच्यावर टीका केली, आम्हाला फायदाच होणार.
खरंय. एक पर्सनल लाईफचा प्रश्न विचारतो. आपले वडील आपले एक राजकीय आदर्श नक्कीच आहेत, मात्र त्याच्या व्यतिरिक्त राजकारणात आपण कोणाला आदर्श मानतात?
साहेब कसं आहे, मी जेव्हापासून आयुष्यात सगळं समजायला लागलं, समज आली की याला आयुष्य म्हणतात, तेव्हापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानतो. मी म्हणजे पायाही मी त्यांच्याच पडतो. मला वेड आहे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. मी लहानपणापासून काही ना काहीतरी म्हणजे मला ते एक डोक्यात बसतं ना लहान मुलाच्या की हे देव आहेत, तर ते देव आहेत असं समजूनच मी त्यांची त्यांना हे करत आलो, त्यांच्या पाया पडत आलो, त्यांच्या सगळ्या विषयामध्ये की ते कसे होते त्यांच्याबद्दल अनेक पुस्तकं वाचली, डॉक्युमेंटऱ्या बघितल्या. राजकारणामध्ये जेव्हा एंट्री झाली तेव्हापासून अनेक आहेत, म्हणजे प्रत्येकांकडून काहीतरी शिकायला मिळालं. म्हणजे राणेसाहेब तर माझे गुरु आहेतच, पण राजसाहेब असतील, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तिथं आहेतच, त्यांच्यासाठी आम्ही शिवाजी पार्कला झेंडे लावलेले आहेत. मुंबईमध्ये हाफपॅन्टमध्ये लहान लहान असताना आम्ही कठ्यावर उभे राहून त्यांची भाषणं ऐकलेली आहेत. स्वर्गीय बाळासाहेब आहेत, राजसाहेब आहेत, स्वर्गीय विलासराव देशमुख आहेत, त्यांची एक भाषणाची पद्धत होती, त्यांना एक लोकांना भाषणामध्ये ओढायची एक पद्धत होती. स्वर्गीय मुंडे साहेब आहेत, ते जे तळागाळामध्ये आज पण मुंडे साहेबांची जी पकड आहे ना, म्हणजे त्यांनी कसं ते केलं मला माहित नाही, पण जो मुंडे साहेबांचा कार्यकर्ता झाला तो कायमचा झाला, तो कधी हलत नसतो.
बरोबर, कायमचा झाला. अगदी खरं आहे.
ते कसं केलं ते मला, मी कसं मी रिसर्च ओरिएंटेड माणूस आहे, मला आवडतं की हे एका व्यक्तीने एवढी लोक आपल्या आयुष्यामध्ये जोडली कशी.
बरोबर,
तर मला मुंडे साहेबांचं ते खरोखर म्हणजे बाळासाहेब तर बाळासाहेबच होते, पण मुंडे साहेबांनी एकदा एका माणसाला जोडलं ना तो कायमचा त्यांचा झाला.
प्रश्नच नाही.
विलासराव देशमुखांची जी हजरजबाबी होती, त्यांच्यामध्ये ते एक स्पीच देण्याची जी ताकद होती.
प्रत्येक नेत्यांकडून साहेब काहीतरी शिकत गेलो. आणि आयुष्यामध्ये कोणी म्हणजे कुठला जरी माझ्यापेक्षा वयाने लहान जरी असला ना तर आपण त्याच्याकडून काहीतरी शिकायचं असतं, असं असा मानणारा मी आहे.
एकच.
म्हणून एकाकडे असं नाही, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, चोवीस तास काम करण्याची क्षमता यांच्यामध्ये आहे.
बरोबर.
त्यांच्याकडून खूप गोष्टी शिका. म्हणजे शिंदे साहेबांचा आपल्याला एक फक्त किस्सा सांगतो. रत्नागिरीमध्ये आम्ही जेव्हा एकत्र एका मी तेव्हा बीजेपीमध्ये होतो आणि शिंदे साहेब तेव्हा एका कार्यक्रमासाठी आले होते. एक मोठा हॉल होता आणि प्रत्येक जण त्यांच्याबरोबर सेल्फी काढायला असे येत होते.
उत्सुक होता.
सगळे सेल्फी काढून झाले, हम तीन तास आम्ही उभे, साहेब उभे आहेत तर मी म्हणजे आम्ही पण उभे.
बरोबर.
आणि एवढं सगळं झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या त्या व्यक्तीला विचारलं, ए बघ अजून कोण बाहेर असेल तर त्यांना पण बोलव.
बापरे.
म्हणजे स्टॅमिना बघा, म्हणजे लोकांना कनेक्ट व्हायची त्यांच्यामध्ये किती उत्सुकता आहे. तीन तास तेही उभे त्या वयामध्ये, आमचं ठीक आहे हो, पण त्याच्यानंतर पण ते विचारत होते की बघा कोण राहिलं नाही ना फोटो काढायचं, जर असतील तर त्यांना पण आतमध्ये बोला. हे एवढी काम करायची क्षमता. फडणवीस साहेब जसं सभागृहामध्ये उत्तर देतात, तुम्ही आत्ताचं सभागृह जर बघितलं तर प्रश्न कुठलाही असू दे, उत्तर फडणवीस साहेबच देतात.
बरोबर.
महाराष्ट्राच्या कुठल्याही टोकातलं, कुठल्याही कोपऱ्यातला तो प्रश्न असू दे, अजब वाटतं मला त्यांची जी इंटेलिजन्स आहे ना, की एवढे सगळे विषय एका व्यक्तीला कसे माहीत पडतात आणि त्यांची उत्तर द्यायची जी पद्धत आहे ना, समोरचा गप्प होतो, त्यांच्याकडे प्रतिप्रश्न नसतो समोरच्याकडे.
करेक्ट. बरोबर.
साहेब ह्याला फार मोठं स्किल, टॅलेंट आणि इंटेलिजन्स लागते.
अगदी.
हे फडणवीस साहेबांनी म्हणजे देवानी भरभरून दिलेलं आहे. आणि ही सगळी जी नेते मंडळी आहेत ना साहेब, प्रत्येक नेता आपल्याला काहीतरी शिकून जातो, प्रत्येकाकडे काहीतरी आहे जे आपल्याला शिकण्यासारखं आहे. आजच्या जे काही यंग लोक आहेत त्यांना ज्यांना राजकारणामध्ये यायचं आहे ना, ते सगळ्यांकडून काही ना काहीतरी क्वालिटी शिकले पाहिजे. प्रत्येक माणूस हा समोरचा गुरुच आहे आपला, असं समजूनच त्यांनी वाटचाल केली पाहिजे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं त्या त्याची गरज आहे.
खरंय.
नुसतं टीका करणं, मी अमुकाबद्दल बोलतोय मग तो काहीतरी बोलतोय टी आर पी साठी, मी कुठेतरी टीव्हीवर दिसेल, टीव्हीवरची स्पर्धाच नको.
नाही नाही. बरोबर.
ते आमिर खानच्या कुठल्या तरी एक पिक्चरमध्ये एक आहे ना, कामयाब नाही काबिल बनो.
खरंय.
तुम्ही आपल्या आपल्याला डेव्हलप, स्वतःला डेव्हलप करा, इम्पॅक्ट चांगला होतो.
खरंय. थोडक्यात आपण या सगळ्या निवडणुकीसाठी पूर्ण सज्ज आहात, आपल्या मतदारांपर्यंत पोहोचता आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवधनुष्य घेऊन आपण निघालेले आहात. तर या सगळ्यासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा आणि आपल्या विजयानंतर पुन्हा एकदा आम्हाला एक चांगली मुलाखत मिळावी ही अपेक्षा व्यक्त करतो. आज वेळ काढला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या विशेष मुलाखत.